शहर विकास आघाडीकडून मला जी संधी मिळाली त्याबद्दल मी सर्व नेत्यांचे असं आमचे नगराध्यक्ष संदेश पारकर असतील वैपुलाई असतील राजन पिढी असतील अजित सावंत असतील आणि सर्वच नेत्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ही संधी नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरण्याची आणि त्याबद्दल मी शहर विकास आघाडीचे आभार व्यक्त करतो आणि खरोखरच चांगल्या एक नगराध्यक्ष म्हणून संदेश पारकर असताना ज्या हाताखाली काम करायला मिळणं हे एक वेगळं आहे आणि त्यामुळे धन्यवाद देतो की आम्ही पहिला पहिल्यांदा आम्हाला फॉर्म भराव दिलेला आहे आता निवडणूक होईल म्हणजे त्यांच्याकडनं सुद्धा विरोधकांकडून सुद्धा फॉर्म भरला गेला आहे आणि दृष्टीने बाबा बालचंद्र सभागृहामध्ये निवडणूक होण्याची बारा साडेबारा नंतर एक निवडणूक होईल एक वाजता आणि त्याच्यानंतर निकाल लागल्यानंतर बोलूया आपण काय असतं की हे एक सभागृह जेव्हा येतो आपण लोकांच्या माध्यमातून जनतेच्या माध्यमातून जेव्हा सभागृह येतो त्यानंतर हे इथिक्स असतात की एखाद्याची मेजॉरिटी असते तर समोरच्यांनी फॉर्म न भरता संधी द्यायची असते आता ते त्यांच्या स्पॉटमनशिप समोरच्यांकडे आहे की नाही हे तुम्हाला ठरवावं लागेल आम्हाला ठरवावं लागेल त्यानंतर जर त्यांना फॉर्म भरायचा असेल तर आमच्याकडे लोकशाही जिवंत आहे त्याच्यामुळे विरोधकांना फॉर्म भरायला आम्ही देणार त्यामुळे ते फॉर्म भरावे त्यानंतर आम्ही ब्लड टेस्टला जाऊ त्यानंतर काय रिझल्ट निघेल जो निकाल निघेल तो सर्व जनता वाढ बघते त्याची आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व कारभार काय समजून चालू करतो